कोकणचा मतदार उजव्या विचाराला मानणारा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण. कोकणचा मतदार उजव्या विचाराला मानणारा आहे हे आमदार निरंजन डावखरच्या निवडणुकीने दाखवून दिले असल्याचं प्रतिपादन पेण येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणीची बैठक पेण येथे भाजप कार्यालयात घेण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार रवींद्र आमदार रवी शेठ पाटील, आमदार निरंजन डावखरे, महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप, रायगड जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, प्रशांत शिंदे, बिपिन म्हामुणकर, गीता पालरेचा, महेश मोहिते, वैकुंठ पाटील, राजेश मापारा, सोपान जांभेकर, डी बी पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, मंगेश दळवी, संजय डंगर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगडात भाजपची ताकद आहे हे प्रत्येकाला वाटले पाहिजे. कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन काम केले पाहिजे. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. प्रत्येक बूथवर भाजपची ताकद वाढली पाहिजे. या, यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
आम्ही सत्तेत आलो म्हणून खुशच होतो एकदम, परंतु काय झालं आपल्याशी? तर आपल्याशी दोन हजार एकोणीसचा नोव्हेंबर महिना जो आहे ना, नोव्हेंबर महिना जसा उजाडला तसं लक्षात आलं की आपल्याकडे आपण सत्तेत नाही. आणि मग पुढील सहा आठ महिने फक्त आपण बोलतच राहिलो. काय बोलत राहिलो? तर आमच्याशी आमच्याशी गद्दारी झाली, आमच्याशी हे झालं, आमच्याशी ते झालं. संधी कोणी दिली? संधी आम्ही दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.